अवैध वाळू उपशामध्ये आणखी एका तरुणाचा बळी, बेपत्ता तरुणाचा काल चळेगावच्या हद्दीत मृतदेह सापडला सडलेल्या अवस्थेत. पंढरपूर शहर व तालुक्यात बेसुमार अवैध वाळू उपसा जोरात सुरू आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाकडून कोणती ठोस कारवाई करण्यात येत नाही. काल वाळू पंढरपूर येथील चळेगावातील हद्दीत निखिल धनंजय माने, वयवर्ष एकोणीस, राहणार लक्ष्मीनगर, गजानन महाराज मठामागे, पंढरपूर असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. निखिल हा मागील अनेक दिवसापासून अवैध वाळू उपशामध्ये मजूर म्हणून कार्यरत होता. तो गुरुवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास त्याचा एक मित्र जो अवैध वाळू उपसा करतो त्यानं घरातून त्याला त्याच्या दुचाकीवर बसवून नेले. त्यावेळी निखिलची आई ही विठ्ठल मंदिरासमोर बांगडी चुडे विकत होती. त्या ठिकाणी ते दोघेजण तिथं आले होते आणि आईनं निखिल कामावर जातो असं सांगितले. मात्र रात्री बारा वाजून गेले तरी निखिल घरी आला नव्हता. मात्र सोबत गेलेल्या मित्रानंच घरी फोन केला होता, तेव्हा आईला संशय आला होता. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी शोध घेतला असता तो कुठेच आढळून आला नाही. मात्र काल दुपारी त्याचा मृतदेह चळेगावच्या हद्दीत आढळून आला. वास्तविक तो होडी चालवत होता आणि अट्टल पोहणारा होता, त्यामुळे तो पाण्यात बुडणारा नव्हता. मग त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं असा सवाल त्याचे नातेवाईक करत आहेत. त्यामुळं ही हत्या आहे की घातपात आहे हे आता पोलीस तपासानंतरच उघडकीस येईल. पण पंढरपूर तालुक्यामध्ये असे अनेक तरुणांचे बळी गेले असून त्यांचा पुन्हा काहीच तपास झालेला आढळून आला नाही. मात्र पोलीस प्रशासनाकडून आणि महसूल प्रशासनाकडून असे आणखी किती बळी घेतले जाणार आहेत असा सवाल उपस्थित होत आहे.